नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात A P H Times. Stand up comedian Samay Raina याच्या Indias Got Latent या वादग्रस्त शोवर कारवाई करण्यात आली असून या प्रकरणात जजेससह काही युट्यूबर्सवरही एफ I R दाखल करण्यात आला आहे. Stand up comedy show India's Got Latent हा दिवसेंदिवस वादाच्या भोवऱ्यात अडकताना दिसत आहे. या शोच्या एका एपिसोडमध्ये अश्लीलतेला प्रोत्साहन दिल्याचा आरोप ठेवण्यात आला आहे. त्यामुळेच युट्यूबर्स ranveer allahbadia, आशिष चंचलानी, जसप्रीत सिंह आणि अपूर्वा मखीजा यांच्यासह शोचे आयोजक आणि होस्ट samay raina यांच्या विरोधात गुवाहाटी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी स्वतः ट्विटरवर पोस्ट करत या संदर्भात माहिती दिली आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की गुवाहाटी पोलिसांनी काही प्रमुख युट्यूबर्स आणि सोशल मीडियावरील प्रभावशाली लोकांविरुद्ध एफ I R नोंदवली आहे. त्यांच्यावर बिभत्स आणि अश्लील कंटेंटला प्रोत्साहन दिल्याचा आरोप आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून कठोर कारवाई केली जाईल. केवळ आसामच नाही तर या प्रकरणात मुंबई आणि दिल्लीमध्येही तक्रार दाखल करण्यात आल्या आहेत. हिंदू I T सेलने मुंबईत या विरोधात गुन्हा दाखल केला असून जिंदल नावाच्या वकिलाने दिल्ली पोलिसांकडेही तक्रार केली आहे. या प्रकरणानंतर रणवीर अलाहाबादियाने सोमवारी इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर करत माफी मागितली. त्याने मान्य केले की त्याचे वक्तव्य योग्य नव्हते आणि विनोदी देखील नव्हते. त्याच्या या म्हणण्यानुसार, मी कॉमेडीमध्ये माहीर नाही आणि माझ्या चुकीबद्दल कोणताही बहाणा करणार नाही. माझा हेतू कोणाच्याही भावना दुखवण्याचा नव्हता, यासाठी मी सर्वांची माफी मागतो. हा विषय केवळ कॉमेडी किंवा सोशल मीडिया कंटेंट पुरता मर्यादित नाही, तर त्याचा मोठा परिणाम युवा पिढीवर आणि लहान मुलांवर होऊ शकतो. आजकाल सोशल मीडियावर उपलब्ध असलेल्या या प्रकारच्या कंटेंटमुळे किशोरवयीन मुले चुकीच्या गोष्टींचे अनुकरण करतात. विनोदाच्या नावाखाली अश्लीलता आणि आक्षेपार्ह भाषा वापरणे ही एक गंभीर समस्या बनली आहे. पालकांमध्येही याबाबत चिंता वाढली असून डिजिटल माध्यमांवरील कंटेंटवर नियंत्रण ठेवण्याची गरज निर्माण झाली आहे. या संपूर्ण प्रकरणावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सांगितले आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे, मात्र ते जबाबदारीने वापरणे आवश्यक आहे. समाजातील संस्कृती आणि मूल्ये जपली पाहिजेत. अशा प्रकारे कंटेंटवर नियंत्रण ठेवण्याची आणि तरुणांना योग्य दिशेने मार्गदर्शन करण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे.
या प्रकरणामुळे सोशल मीडियावरील कंटेंटची चौकशी आणि नियमन याबाबत मोठी चर्चा सुरू झाली आहे. आता हे पाहणे महत्त्वाचे ठरेल की या वादाचा पुढील घटनाक्रम काय राहतो आणि प्रशासन यावर कोणती ठोस पावले उचलते. अशाच काही अपडेटसाठी पाहत रहा Aphtimes. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.